आज आपल्या पूर्ण भारतभर आपल्या राम मंदिराचे जी काही कथा चालू आहेत, या कथेच्या निमित्ताने माझे गुरुवर्य मी श्री श्री भरत रामेश्वर आहेर, ग्रामविकास अधिकारी निळ गुंजाळवाडी आणि त्यांची पत्नी माधुरी भरत आहेर, आज मी माझ्या घरी बोलवण्याचे निमित्त अशा पद्धतीने आले आहे की माझे गुरुवर्य श्री अरुण अरुणगिरी महाराज, स्वामी अरुणगिरी महाराजांचं इथं आल्यानंतर मला कोणत्याही प्रकारचे हे नियोजन करण्यासाठी व्यत्यय आला नाही आणि सगळ्यांनी भरभरून साथ दिली आणि आज अशा पद्धतीने त्यांचे इथे आगमन झालेले आहे. म्हणतात ना, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या उक्तीप्रमाणे गुरूंची जर आपल्यावर साया असेल तर कोणत्याही कामामध्ये आपण सफलपणे पार पार करू शकतो. त्याप्रमाणे माझे गुरुवर्य श्री स्वामी अरुणगिरी महाराज आज एक वर्षापूर्वी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. ही वास्तू माझी पूर्ण नव्हती, ही वास्तू पूर्ण नव्हती. मी त्यांना फक्त सांगायला गेली होती का माझी वास्तू पूर्ण होता आणि त्यावेळेला माझ्या वास्तूला तुमचे चरण स्पर्श लागू द्या म्हणून. तर त्याच्यानंतर माझंही भाग्य असं का तिथं जाण्याचं योगच आला नाही, पण त्याचं सुभाग्य असं झालं का ते आपल्या गुंजाळवाडी गावामध्ये रामकथा सुसाव्य आवाजात त्यांची तीन दिवसाची ही कथा सांगण्यासाठी आले असताना मला तो योग आला आणि आज एक वर्षानंतर माझं पूर्ण व्यवस्थित पूर्णपणे आपण कसं सेटल झालेलं कुटुंब इथं बघण्यासाठी ते आलेले. आणि या गोष्टीचा मला एकच आनंद आहे की आपण कोणत्याही प्रकारचा मनात नसताना गुरु येणे म्हणजे त्या गोष्टीला आपल्याला शब्दच राहत नाही, पूर्ण स पुढच्याला आपल्याला सांगण्यासाठी शब्दच उरत नाही, अशा प्रकारचा हा योग आहे. दुग्ध शर्करा योग हा जुळून आल्यामुळे मला जास्त काही बोलण्यापेक्षा ते माझ्या घराला चरणस्पर्श झाला हेच माझ्यासाठी खूप भाग्य आहे, एवढे बोलते.